और ये हमने आपसे प्रेरणा लेके टाइटल रखा है आप लोग दिन रात यही काम करते हो वेज आईली एप्रिशिएटेड इंस्पेक्टर सर, है मी आणि जसं बी जी आवेश परेशान आहेत तसा पिक्चर वाला इंस्पेक्टर पण परेशान आहे त्याच परेशान जागे करतो परंतु जाता जाता एक शेवटी खूप आयुष्याबद्दल मेसेज सुद्धा खूप स्ट्रॉंग पद्धतीने दिलेला आहे जसं आपण सिनेमामध्ये बघितलं की मोहन आगाशी सर आणि रोहिणीताई या आहेत जर असे मातबर कलाकार जेव्हा एखाद्या विषयाला हात घालतात तेव्हा तो विषय तितक्याच स्ट्रॉंग आणि गमन पद्धतीचा असतो असं मला वाटतं सगळ्यात पहिले छत्रपती संभाजीनगरच्या आमच्या सगळ्या मित्रांना पत्रकार बंदांना आणि सगळ्या आमच्या दोस्तांना नमस्कार आणि आज आखरी बातमीपुंडली या चित्रपटाच्या निमित्तानं छत्रपती संग संभाजीनगरमध्ये येणं झालेलं आहे आणि आमचा एकोणीस तारखेला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्र सगळ्या चित्रपटगृहात हा आम्ही रिलीज करतो आहे आणि एक छान आ, स्टोरी आहे त्याच्यामध्ये सिच्युएशनल कॉमेडी आहे जसं मानकीनं सस्पेन्स आहे ड्रामा आहे सो ड्रामा मेन आहे आणि विशेष म्हणजे जे आतापर्यंत तुम्ही ज्यांना अतिशय सिरियस रोलमध्ये बघितलेला आहे असे मला सर आणि रुमदाई अट्टंगडी मॅडम ह्या चित्रपटात मला तुम्हाला आवड सिद्धणार आहे उत्तम आहे अधिक अशी कास्ट आहे आणि तुमच्या चित्रपट जो मी बघितला आहे तो आमच्या सगळ्यांकडे एक अशी ट्रीटमेंट दिली जी फास्ट ट्रीटमेंट आहे म्हणजे बघताना विचार करायला आपल्याला वेळ मिळत नाही की काय होणार आहे त्यामुळे चित्रपट कसा फार फास्टली सरकत जातो सो त्याची गंमतच ती आहे त्या चित्रपटाची तो न थांबता सलग होत जाणार तर सगळ्या प्रेक्षकांना माझी नम्र नंबर विनंती आहे की येत्या एकोणीस ये तारखेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघा आणि खात्री अशी आहे की तुम्ही एकदा हा चित्रपट बघितला तर तुम्ही निश्चित स्वरूपात तुमच्या फॅमिलीला मित्रमंडळीला तुम्ही सांगाल की बाबा एकदा तुम्ही जाऊन हा चित्रपट बघा मग फार काही आम्ही उपदेश आणि दोष असा काही प्रयत्न नाही केला नाही त्याच्यातनं त्यात जो भेटला आहे तो घ्या आणि घरी जा बाकी तुमचं मनोरंजन करण्याची जबाबदारी आहे दोन दिग्गज कलाकारांबरोबर काम करताना काय होतं नाही मी आज मोहन सर मा आहे खूप आवडते आहे खरं तर मी आधी पण त्यांच्याबरोबर काम केलं होतं सिद्धबरोबर पण मी काम केलं सो बऱ्याच गोष्टी शिकायला फक्तच आपल्याला म्हणजे असं होतं की आ, नॉर्मल उभं राहून बोलणे किंवा त्याच्यातून एक पंच काढणे ही जी गंमत आहे जी खरं तर मी पहिल्यांदा खूप आधी आय थिंक बारा तेरा वर्षापूर्वी मोहन सरांबरोबर काम केलं तेव्हा मी ना खूप म्हणजे तेव्हा खूप असं बघत होतं की अरे हा माणूस तो म्हणजे कसं होईल माझ्यामधून डायलॉग देत की की नाही असं सगळं लई प्रश्न पडले होते मला त्यावेळेस तर ते डायरेक्टर म्हटलं की अरे नाही नाही चांगले आहे म्हणलं यार ते आता कसं करावं पण जेव्हा पहिल्या भेटीत पहिल्या भेटीत ते माझे मित्र झाले ॲक्च्युली ते आतापर्यंत मला मित्र खूप सिनियर आहेत पण हे त्यांची खासियत आहे की समोरच्या कलाकाराला त्याच्या लेवलला आणून त्याकडनं ते काम करून द्या <सले> नाही नाही आता हे तुमचं कन्फ्युजन आहे हे एक बातमी आहे पण मला म्हणणार नाही की वाटते ही वीर रसतली आहे पण त्याला मी हास्य असं रसामध्ये मिळवून टाकलेलं आहे नाही ऍक्च्युली ते आहे तसंच आहे पण ते कसं मी मग जर म्हटलं की सिच्युएशन जे आहे ना सिच्युएशन आहे की माझा राग आहे तर मला पण त्या रागाचंच तुम्हाला हसू येणार आहे तुमच्या चेहऱ्यावर त्या रागामुळेच हास्य फैलणार आहे प्रीतम जी काय वाटतं दोन चालते बोलते विद्यापीठांबरोबर आपण काम केलंय काय वाटतं रोहिणीताई असतील डॉक्टर आगाशी असतील काय वाटतं खरंच मी स्वतःला खूप नशिबान समजते की इतके छान कारण बऱ्याच वेस आपण कलाकार म्हणून ना प्रत्येक अनुभवातून खूप साऱ्या गोष्टी शिकत असतो आता रोहिणीताईंकडून म्हणजे एक आई आणि मातृत्व हे सेटवरती पाहायला मिळालंच पण बऱ्याच वेळेस असं डायलॉग नसतील तरी डोळ्यातून ताई ज्या बोलत बोलायच्या म्हणजे आपण कलाकार म्हणून आपल्याला काय वाटतं की नाही नाही मला डायलॉग मिळालेच पाहिजे पण दोन्ही त्यांच्या असं काही